नमस्कार मित्रांनो, बघा तुम्ही थंबनेल बघून आले असेल की कोंबड्या अंडे कमी का बरं देतात. याचे मित्रांनो मी मुख्य तुम्हाला चार ते पाच कारणं सांगणार आहोत आणि मित्रांनो व्हिडिओ फुल डिटेलमध्ये सांगणार आहोत, त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ थोडा लांब येईल पण शेवटपर्यंत बघा. बघा आता मेन महत्त्वाचं कारण राहते आपल्या मित्रांनो ह्या गावरान कोंबड्या अंडे कमी द्यायचं कारण म्हणजे मित्रांनो आपल्या फार्ममध्ये कोंबडे कमी असतं. बघा आता याच्यामध्ये कोंबडे आहे पण त्याच्यामध्ये मित्रांनो कोंबडे माझ्याकडे आहे जास्त दुसतं, पण ते मित्रांनो कोंबड्यावर चढत नाही, त्याच्यामुळे आपण असं मानू शकतो की आपल्या कोंबडीचे कोंबडीमागे कोंबडे कमी आहे म्हणून. हं? <clears throat> आता दुसरं हे फर्स्ट कारण जे आहे कोंबड्यामागे कोंबडे असणं जास्त गरजेचे आहे. समजा एक रेशो जर आपण तयार केला तर पाच कोंबड्यामागे एक कोंबडा असणं ज- खूप जास्त गरजेचं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आपला आवरेज अंड्याचा आवरेज चांगला आहे. कारण का तुम्हाला पण माहिती आहे गावरान कोंबडी मारलं म्हटलं तर आपल्याला मेन म्हणजे आपल्याला अंड्यासाठीच आपण हा व्यवसाय करायचा प्रयत्न करतो. आता त्याच्यानंतर दुसरं कारण आहे मित्रांनो यांचं फीड मॅनेजमेंट. जसं म्हटलं आपण यांना जर तांदूळ चारत असेल किंवा गहू चारत असेल तर मित्रांनो याच्यानं तर वाढत वाले याच्यासोबत सोबत मित्रांनो एक फीड मिक्स करा, जेणेकरून आता तुम्हाला एक व्हिडिओ दिसत असेल तो एक तुम्ही व्हिडिओ जाऊन बघून घ्या, कारण का त्याच्यावर आपण एक फीडवर पण व्हिडिओ बनवला आहे जेणेकरून आपल्या अंड्याच्या ॲव्हरेज वाढेल. मित्रांनो फीड पण खूप जास्त गरजेचं आहे आणि फीड जर मॅनेजमेंट तुम्ही चांगलं ठेवलं आपल्या फार्मवर तर एवढ्याच कोंबड्यामागे मित्रांनो तुम्हाला पंचवीस ते तीस अंडे मिळू शकते. आता मला कारण का बघा आपल्याला अंडे उत्पादन कमी जास्त करणं हे सर्व मित्रांनो आपल्या हातात राहते, सर्व मित्रांनो आपल्या हातात राहते अंडे उत्पादन कमी जास्त कसं करायचं. कारण का मित्रांनो कसं आहे जर आपण यांना जास्त चारलं तर आपल्याला चांगला ॲव्हरेज भेटते, जर कमी चारलं तर कमी ॲव्हरेज येईल. त्याच्यामुळे मित्रांनो आपण जास्त जर अंड्याच्या डिमांड नसेल, जसं आता श्रावण महिना सुरू आहे तर अंड्याला डिमांड कमी असेल तर आपण थोडंसं चाराचा आपण खर्च वाचेल आणि आपण मित्रांनो यांना चारा कमी टाकू शकतो. आता त्याच्यानंतर मित्रांनो तिसरं कारण राहते मित्रांनो याच्यामध्ये कॅल्शियमची कमी. जसं मित्रांनो कॅल्शियम जसं तुम्ही बघत असाल की कोणी अंडे देऊन करते, कोणी चुना टाकून करते, तर मित्रांनो त्याच्यापेक्षा एक एकशे साठ रुपयाची एक जे तुम्हाला एक बॉटल दिसत असेल ते त्याच्यावर पण एक कॅल्शियमवर पण व्हिडिओ बनवला आहे मी, त्या तो पण बघून घ्या. ते मित्रांनो फक्त एकशे साठ रुपयाची बॉटल भेटते, त्या कॅल्शियमने पण मित्रांनो आपल्या अंड्याचा ॲव्हरेज चांगला वाढू शकते. <clears throat> हां मित्रांनो हे तीन कारणं तुम्हाला हे जे मो मेन मेन कारणं होते याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला अंड्याचा ॲव्हरेज नक्कीच आपल्याला कमी मिळेल. आणि मित्रांनो तिसरा चौथं कारण राहते मित्रांनो आपल्या फार्ममधल्या खुडक कोंबड्या. खुडक कोंबड्या मित्रांनो आपल्याला खूप जास्त त्रास देते आपल्या फार्ममध्ये. तर मित्रांनो त्यांच्यासाठी जे मी तुम्हाला म्हटलं होतं कोंबड्याचा रेशो मित्रांनो तो त्यांच्यासाठीच आहे. आणि मित्रांनो कोंबडे अंडे कमी देण्याचं मेन कारण पण ते चौथं कारण म्हणजे मित्रांनो जर ते अर्ध बंदिस्त असेल किंवा <clears throat> पूर्ण बंदिस्त किंवा आता अगोदर कसं ह्या शेडमध्ये राहत होते आपल्या कोंबड्या तर मित्रांनो आपल्याला अंडे कमी येत होते. आता थोडेसे अंडे चांगले चांगल्या प्रका प्रमाणात येते आपल्याला, जेणेकरून कसं आहे याच्या शेडमध्ये आपल्याला अंडे चांगले येते. आणि मित्रांनो आता हे पण कारण झालं. आता तुम्हाला तीन कारणं हे मी प्रॉपर सांगितले आणि मेन कारण आहे हे, याच्यावरूनच आपल्या अंड्याचा ॲव्हरेज कमी जास्त निर्भर होते आपल्याला की आपले अंडे का बरं कमी मिळत आहे. तर आणि मित्रांनो जे आहे चारा मॅनेजमेंट, बाहेर फिरणं, ह्या तीन चारच गोष्टी जर तुम्ही लक्षात दिल्या तरी आपल्या कोंबड्याच्या आवरेज म्हणजे याला लवकरात लवकर अंड्याचे उत्पादन वाढू शकते. कारण का मित्रांनो एवढ्या फार्ममध्ये मला मी पंचवीस पण अंडे काढू शकतो किंवा चाळीस पण काढू शकतो. कारण का बघा माझ्याकडे कोंबड्या जास्त आहे, पण मित्रांनो मी मुद्दामच कमी अंड्याचं उत्पादन करत आहे. कारण का मित्रांनो आता सध्या श्रावण असल्यामुळे कसं आहे थोडंसं सेलमध्ये प्रॉब्लेम होते, त्याच्यामुळे मित्रांनो आपल्या फार्मवर खराब करण्यापेक्षा आपण आरामात त्याला आरामात आपण आपल्या फार्मवर त्यांना उत्पादन आपण कधी पण वाढू शकतो. हो, आता मित्रांनो हे कोंबड्याच्या रेशो खूप महत्त्वाचे आहे. कारण का मित्रांनो जर असं कोणी गिऱ्हाईक आलं तर आपण कोंबडे विकून देतो. मित्रांनो जर आपल्याला अंडे उत्पादन करायचं असेल असेल तर आपल्याला कोंबडे ठेवणं गरजेचे आहे. नाही तर कोंबडे नसेल तर मित्रांनो एक वाय अंडे म्हणून तयार होते, त्याच्यामुळे पण मित्रांनो आपण अंडे जे गंदे होते आपल्या हिवाळ्यामध्ये ते मित्रांनो वाय अंडे असल्यामुळं ते खराब होते. तर मित्रांनो जर आपण पिल्ले पण काढत असेल तर चांगल्याच प्रकारचे आपल्याकडे कोंबडे असणं खूप जास्त गरजेचे आहे आपल्यामध्ये. आता <clears throat> चौथं कारण मला थोडंसं लक्षात येत नव्हतं, मी अगोदर विचार केला होता चौथा कारणाचा कुठला कारण आहे तर, पण आता मला थोडंसं माझ्या दिमागामध्ये येत नाही. चौथं कारण होतं एक, <clears throat> हे तीन कारणं तर मेन माझ्या प्रॉब्लेममध्ये. हां मित्रांनो चौथं कारण आहे मित्रांनो विटॅमिनची कमी. जर तुमच्या फार्ममध्ये जर विटॅमिनची कमी असेल ए बी सी, जे की आताच मी लेटेस्ट व्हिडिओ टाकला दोन तीन दिवसा अगोदर, तर मित्रांनो तो पण एक तुम्ही विटॅमिन पण आपल्या फार्मवर चालू करून द्या, जेणेकरून आपल्या कोंबड्याच्या अंड्याच्या ॲव्हरेज वाढेल. आणि मित्रांनो जर व्हिडिओ खरंच आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा. कारण का बघा कोंबड्याचे मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत राहतो, जेणेकरून तुम्हाला सोयीस्कर मदत झाली पाहिजे. आणि काही मदत लागल्यास नक्की मित्रांनो मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच त्याच्यावर काही ना काही हेल्प नक्कीच करू शकतो. आणि <clears throat> मित्रांनो व्हिडिओ आतापर्यंत बघितल्यासाठी खूप खूप धन्यवाद.